मोर्चापूर्वी आमदार Bachchu Kadu यांची महायुतीच्या नेत्यांशी चर्चा सुरू आहे. Bachchu Kadu यांच्याकडून महायुतीच्या नेत्यांना चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलाय आणि चार वाजेपर्यंत अठरा मागण्यांबाबत निर्णय घ्या, अन्यथा महायुतीतून बाहेर पडू असा इशारा दिलाय. चार वाजता Bachchu Kadu आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
दोन गोष्टी आम्ही स्पष्ट करतो आहे का, एक पहिली गोष्ट अशी आहे का सरकारनं जर मागण्या पूर्ण केल्या, जी आर काढले, घोषणा केली तर Bachchu Kadu युतीचा त्यांचा झेंडा घेऊन प्रचार करल, मी माझी सीट सुद्धा युतीला देऊन देईल. पण जर त्यांना नाही केलं तर मग आम्ही वेगळा निर्णय घेऊ शकतो.
तर Bachchu Kadu आता काय वेगळा नेमका निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अनिरुद्धकडे. अनिरुद्ध, मोर्चापूर्वी बच्चू कडूंनी महायुतीच्या नेत्यांशी चर्चा सुरू केलेली आहे. अठरा मागण्या त्यांनी मांडलेल्या आहेत. काय नेमकं चार वाजेनंतर काय त्यांची भूमिका असू शकते, काय सध्या वातावरण आहे?
नक्कीच आता जर पाहिलं तर Bachchu Kadu यांनी चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम जो आहे तो सरकार आणि महायुतीच्या नेत्यांना दिलेला आहे. चार वाजेपर्यंत आमच्या अठरा मागण्यांवर निर्णय घ्या, अन्यथा आम्ही महायुतीतून बाहेर पडू असा इशारा Bachchu Kadu यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता काही वेळामध्ये Bachchu Kadu जे आहे ते Sambhajinagar च्या क्रांती चौकातून मोर्चाला सुरुवात करणार आहे आणि मोर्चाला सुरुवात केल्यानंतर चार वाजता त्यांची जी आहे सांगता सभा होणार आहे आणि या सांगता सभेमध्ये ते आपला निर्णय जो आहे ते जाहीर करणार आहे. त्यामुळे आता नेमका निर्णय Bachchu Kadu काय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Bachchu Kadu Mahayuti पाहतात की महायुतीच्या बाहेर पडतात हेही पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अगदी अनिरुद्ध, शेवटचा हा चार तासांचा अल्टिमेटम आहे, चार वाजेपर्यंतचा अल्टिमेटम आहे. त्यामुळे आता महायुतीतून कशी नेमकी दखल घेतली जाते त्यांच्या या मागण्यांसंदर्भात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून जा, आम्ही आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.